गौतमी पाटील काय पाटीलचा कार्यक्रमात आधीच गोंधळ, नंतर धोधो पाऊस, महिलांनी डोक्यांवर घेतल्या खुर्च्या. हिंगोलीमध्ये नवरात्रीनिमित्त एकनाथ शिंदे यांच्या युवा सेनेचे जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम व त्यांचे बंधू श्यामभाऊ कदम यांच्या वतीने गौतमी पाटील आणि माधुरी पवार यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हिंगोली शहरात जिल्हा परिषद मैदानावर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गौतमी पाटील यांचा कार्यक्रम सुरू होण्याआधीच तरुणांनी मोठा गोंधळ घातल्याने घातल्याचे बघायला मिळाले. दरम्यान हा गोंधळ पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्जही करावा लागला. नंतर कार्यक्रम सुरू होताच धो धो पावसाला सुरुवात झाली. यावेळी महिलांनी अक्षरशः डोक्यावर खुर्च्या घेतल्याचे बघायला मिळाले. ऐन कार्यक्रमाला अचानक पाऊस सुरू झालेल्या कार्यक्रम झालेल्याने कार्यक्रम बघायला आलेल्या मंडळीची एकच तारांबळ उडाली व आयोग आयोजकांची सुद्धा दानादान.